आहे ती आता पुढे आपण पाहणार आहोत. तर या पवित्र एकादशीच्या कथेनुसार प्राचीन काळी भोगीपूर नावाचे एक शहर होते. पुंडरीक नावाचा एक राजा तेथे राज्य करीत होता. त्याला भरपूर संपत्ती होती. भोगीपूर शहरात अनेक अप्सरा, किन्नर आणि गंधर्व राहत होते. त्यापैकी एका ठिकाणी ललिता आणि ललित नावाचा एक पुरुष आणि एक स्त्री एका अतिशय अलिशान घरामध्ये ते राहत होते. त्या दोघांमध्ये अपार प्रेम होते, इतके की वेगळे झाल्यावर ते चिंताग्रस्त व्हायचे. एकदा ललितही पुंडलिकाच्या दरबारात इतर गंधर्वासोबत गात होता. गाताना त्याला त्याची लाडकी ललिताची आठवण आली आणि त्याचा आवाज बिघडला आणि गाण्याचा दर्जा थोडा खराब झाला. ललिताच्या भावना जाणून कर्कोट नावाच्या सापाने राजाला पदभंगाचे कारण सांगितले. तेव्हा राजा पुंडरीक रागाने म्हणाला, माझ्यासमोर गाणे गाताना तुला तुझ्या पत्नीची आठवण येत आहे, म्हणून तू कच्चे मांस आणि मांसे खाणारा राक्षस होशील आणि तुझ्या कर्माचे फळ भोगशील. राजा पुंडरिकाच्या शापामुळे ललित लगेच एका प्रचंड राक्षसात बदलला. त्याचा चेहरा अत्यंत भयानक दिसत होता. त्याचे डोळे सूर्य आणि चंद्रासारखे चमकत होते आणि त्याच्या तोंडातून अग्नी बाहेर पडत हो पडू लागला. त्याचे नाक डोंगराच्या गुहेसारखे मोठे झाले होते आणि त्याची मान डोंगरासारखे दिसू लागली होती. त्याच्या डोक्यावरील केस डोंगरावर उभ्या असलेल्या झाडांसारखे दिसू लागले आणि त्याचे हात खूप लांब झाले. एकूणच त्याचे शरीर आठ योजनेपर्यंत वाढले. अशा प्रकारे राक्षस झाल्यानंतर त्याला अनेक प्रकारचे दुःख होऊ लागले. तेव्हा त्याची प्रेयसी ललिता ही घटना कळली. तेव्हा तिला खूप वाईट वाटले आणि ती तिच्या पतीला वाचवण्याच्या मार्गासाठी विचार करू लागली. तो राक्षस घनदाट जंगलात राहू लागला. अनेक प्रकारचे भयानक कष्ट सहन करत होता. त्याची पत्नी त्याच्या मागे गेली आणि रडत म्हणाली. एकदा ललिता तिच्या पतीच्या मागे भटकत असताना विंध्याचल पर्वतावर पोहोचली. तिथे ऋषी शृंगी त्याचा आश्रम होता आणि ते तिथे होते. ललिता लवकरच ऋषी शृंगी यांच्या आश्रमात गेली आणि तिथे त्यांना नम्रपणे प्रार्थना करू लागली. तिला पाहून ऋषी शृंगी म्हणाले, हे शुभेच्छुक, तू कोण आहेस आणि इथे का आली आहेस? ललिता म्हणाली, हे ऋषी, माझे नाव ललित आहे. राजा पुंडरिकाच्या शापामुळे माझा नवरा एक महाकाय राक्षस बनला आहे. मला याबद्दल खूप वाईट वाटते. त्याच्या तारण्यासाठी काही उपाय सुचवावा. शृंगी ऋषी म्हणाले, हे गंधर्व कन्ये, आता चैत्र शुक्ल एकादशी येणार आहे, ज्याला कामदा एकादशी असे नाव देण्यात आले आहे. या व्रताचे पालन केल्याने माणसाची सर्व कामे पूर्ण होतात. जर तुम्ही एकदा एकादशीचे व्रत केले आणि त्याच्या पुण्यफळाचे फळ तुमच्या पतीला दिले तर तो लवकर राक्षसाच्या गर्भातून मुक्त होईल आणि राजाचा शाप देखील निश्चित शांत होईल. ऋषीचे असे शब्द ऐकून ललिताने चैत्र शुक्ल एकादशी आणि द्वादशीला उपवास केला.
ब्रह्मसमोर तिच्या पत्नीला तिच्या उपवासाचे फल देत असताना ती देवाला अशा प्रकारे प्रार्थना करू लागली, हे प्रभू, माझ्या पतीला मी पाळलेल्या या उपवासाचे फळ मिळो, जेणेकरून तो राक्षसाच्या गर्भातून मुक्त होवो. एकादशीचे फळ मिळताच तिचा पती राक्षसाच्या गर्भातून मुक्त झाला आणि त्याचे पूर्वीचे रूप परत मिळाले. मग अनेक सुंदर कपडे आणि दागदागिन्यांनी सजलेला तो ललितासमोर फि फिरू लागला. त्यानंतर दोघेही विमानात बसले आणि स्वर्गात गेले. अशा प्रकारे भगवान श्रीकृष्णांच्या मते जगात या एकादशीच्या व्रतासारखा दुसरा कोणताही व्रत नाही. विहित विधीनुसार हे व्रत केल्याने सर्व पापांचा नाश होतो आणि राक्षसाच्या जन्मापासूनही मुक्तता होते. तसेच या व्रताची कथा वाचून किंवा ऐकून तसेच या व्रताची कथा वाचून किंवा ऐकून तुम्हाला या व्रताचं हे फळ मिळत असतं. त्यामुळे मित्रांनो, ही कथा तुम्ही नक्की ऐका आणि तुमच्या जीवनातील दुःख, कष्ट आणि पाप यांचं निवारण करा. तुम्ही देखील भगवान विष्णूंची या दिवशी नक्की प्रार्थना, नामस्मरण करा. तर असा होता आजचा व्हिडिओ. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.